हिंगोली न्यायालयाचा निकाल. वारंगा फाटा येथील प्रकरण. शासकीय कामात अडथळा आणल्याच्या आरोपावरून एकास तीन महिने कारावासाची शिक्षा. नाशकातील दंगल प्रकरणी दोन्ही समुदायातील दोनशे जणांवर गुन्हा दाखल. दुसऱ्या दिवशी तणाव निवळला. पंचावन्न जणांवर ठाण मारण्याचा प्रयत्न. चारच दिवसात एक पूर्णांक आठ कोटी लाडक्या बहिणींना बत्तीस हजार कोटींची उभारणी. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी विरोधकांना ठरवले सावत्र भाऊ. राज्यातील खासगी ओपीडी चोवीस तासांसाठी कुलूप बंद. कोलकात्यातील महिला डॉक्टरवरील अत्याचाराचा निषेध. कर्नाटक मुख्यमंत्र्यांवर खटला चालवण्यास राज्यपालांची परवानगी. राजकारण तापले. भाजपचा हल्लाबोल, काँग्रेस म्हणते षडयंत्र. कोलकाता अत्याचार हत्याकांड. महिला डॉक्टरच्या हत्येमागे मानवी अवयव तस्करीचा तपासात संशय. चौकशीत मिळाला सुगावा. सीबीआय चकित. बांगलादेशची गुप्तचर डायरी मालिका भाग एक. सत्तापलटाची पटकथा सोळा महिन्यांपासून लिहित होते. पाटोद्यात तीन तासांमध्ये अतिवृष्टी. मांजरा नदीला पूर, शेतघरात पाणी. शनिवारी दिली शाळा महाविद्यालयांना सुट्टी. राज्यातील दीडशे इच्छुकांचे जरांगेंकडे पत्र. छत्रपती संभाजीनगरच्या नऊ मतदारसंघातून बारा जणांचे अर्ज. मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये शेअर गुंतवणूकदार चार पट. महाराष्ट्रात सोने खरेदीत सेहेचाळीस टक्के वाढ. कोल्हापुरात चौऱ्याऐंशी वर्षे आईच्या निधनामुळे विरहात अविवाहित भावंडांनी केली आत्महत्या. बहिणीकडे बावीस पदव्या तर भाऊ जीएसटी विभागातून अधीक्षक पदावरून निवृत्त. पन्नास टक्के मराठा असलेला एक मतदारसंघ दाखवावा. ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिले जरांगेंना आव्हान. राज्यपाल बागडेंच्या सत्काराचा सात इच्छुकांनी घेतला ताबा. इच्छुकांच्या स्तुती सुमनांनी नाना निघाले न्हावून. कन्नड आम्हाला सोडा आणि पश्चिम मध्यपैकी एक द्या. जिल्ह्यातील पाच मतदारसंघावर भाजपने केला दावा. कोलकाता बलात्कार प्रकरणावर रणदीप हुड्डा संतापला. म्हणाला, भयंकर कृत्य करणाऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी. आता पुरे झाले.
शूटिंग नंतर रणजित यांच्या घरी रोज पार्टी व्हायची. अभिनेता म्हणाले, रीना रॉय पराठे बनवायच्या तर परवीन बॉबी ड्रिंक्स बनवायचा, मग अमिताभ प्यायचे. तारक मेहताचा कंटेंट वापरणे पडले महागात. दिल्ली उच्च न्यायालयाने निर्मात्याच्या बाजूने निकाल दिला. निर्माते असित यांनी व्यक्त केला आनंद. विनेश फोगाटचे भव्य स्वागत, आईला पाहून झाली भावूक. बजरंगने खांद्यावर उचलून ढोल ताशांवर चाहत्यांचे नृत्य, नोटांचा हार घातला. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायद्याविरोधात अनिसतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना साकडे, लोकशाही बचाव अभियान. चंपाई सोरेन भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. कोल्हानच्या चौदा जागांवर पकड, येथे भाजपचा एकही आमदार नाही. हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह. चाकूचा धाक दाखवत वॉचमॅनने सीए महिलेला लुटले, साडेतीन लाखांचा ऐवज लंपास. संभाजीनगरच्या उल्कानगरीतील घटना. सकाळच्या सत्रात पडला सात पूर्णांक आठ मिलीमीटरचा पाऊस. विद्यार्थी चाकरमान्यांना छत्री रेनकोट घालूनच पडावे लागले बाहेर. सरकारी दवाखान्यात काळ्या फिती लावून काम, खासगी डॉक्टरांनी रोखल्या तीनशे शल्यक्रिया. कोलकाता येथील महिला डॉक्टरच्या हत्येचा निषेध. देशातील जमीन बाजारपेठ क्षेत्रात सुधारणांची आवश्यकता, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष बिबेक रॉय यांचे मत. रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ खैरी निमगाव येथे रास्ता रोको. वादग्रस्त विधानानंतर श्रीरामपूर पोलीस ठाण्यात महाराजांवर झाला होता गुन्हा दाखल. भंडारा तहसीलवर धडकला पायदळ मोर्चा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, खासदार प्रशांत पडोळे यांच्यासह राज्य केंद्र सरकारवर हल्लाबोल. विश्रांतवाडी ड्रग प्रकरण, गुजरात येथून एकाला अटक. यापूर्वी चौघांना घेतले होते ताब्यात. पुणे पोलिसांची मोठी कारवाई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हजारो बहिणींनी अनुभवला राज्यस्तरीय वचनपूर्ती सोहळा. दिलेला शब्द पाळणारे शासन, अब्दुल सत्तार. अवैध धंदे, जुगार, व्यसनांमुळे तरुणाई वाईट मार्गाला, इंदुरीकर महाराजांचे निरूपण. अहिल्यादेवी स्मारक आणि ज्ञानेश्वर सृष्टी प्रकल्प ठरणार माइलस्टोन, महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. मूर्ती बनवण्यासाठी लागणारे साहित्य महागले. कच्च्या मालाचे भाव वाढल्याने गणेश मूर्ती वीस टक्क्यांनी महागल्या.
अकराशे पन्नास विद्यार्थ्यांनी साकारला भारताचा नकाशा. स्वातंत्र्य दिनी जामखेडच्या होशिंग विद्यालयात नकाशा बनवला. मुसळधार पावसाने साकतला वाड्यान वस्त्यावरचा संपर्क तुटला. नागरिकांना जेसीबीच्या सहाय्याने काढले बाहेर. उड्डाणपुलावरून धोकादायक वळणावर ट्रक वलांडला. चोवीस दिवसातील एकाच ठिकाणी घडलेली तिसरी घटना. सरकार मेहरबान. जलविद्युत प्रकल्पाला दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत. उजव्याची निर्मिती दोन हजार अठराला डाव्याला वारंवार मुदत. रक्षाबंधनापूर्वीच ओवाळणी. बँकेत लाडक्या बहिणींची रीघ. खात्यावर आले पैसे काढण्यासाठी धावपळ. कृतज्ञता भाव. सफाई कर्मचाऱ्यांना बांधल्या राख्या. विद्यार्थिनींचे रक्षाबंधनाचे उपक्रम. लासलगावी जवान व गुणवंतांचा सत्कार. ग्रामपंचायतीच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन. नागरिकांची उपस्थिती. सुट्टीचेही तीन दिवस कामकाज सुरू ठेवण्याचा अध्यादेश. लाडकी बहिणीसाठी केवायसी पूर्ण करण्याची धावपळ. मंदिरातून परतणाऱ्या वृद्ध महिलेचे मंगळसूत्र हिसकावले. गारखेडा परिसरातील घटना. पुंडलिकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.